स्थानिक स्वराज संस्थानामधील केंद्रप्रमुखांच्या रिक्त असणाऱ्या जागा त्वरित भराव्यात तसेच शिक्षकांमधून शिक्षक विस्तार अधिकारपदी प्रमोशन झाल्यानंतर ग्रॅज्युएशनची पन्नास टक्के अट रद्द होणार का अशी विचारणा करत आमदार जयंत आसगावकर यांनी सभागृहाचे लक्ष वेधले धन्यवाद या ठिकाणी कार्यरताना जो प्रश्न आहे की स्थानिक स्वराज संस्थेच्या शाळेतील मुख्याध्यापकांची पदं एक ते सात वर्गाच्या ज्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये मुख्याध्यापकपद सगळी भरली गेलेली आहेत त्याबद्दल मंत्री महोदयांना धन्यवाद देतो परंतु त्या ठिकाणी प्रमुखांच्या शंभर टक्के जागा रिक्त आहेत याबाबत निर्णय होणार का आणि त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षकांच्यामधून जे शिक्षण विस्तार अधिकारी प्रमोशन होते यासाठी ग्रॅज्युएशनच्या मध्ये पन्नास टक्के जी अट आहे ती काय क्षमापित केलं जाणार उत्तर देताना एक, देता एक हे झा की महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने हे सुचवलेलं होतं की दोन वरून तीन वर आपण करा म्हणून आपण जो प्रश्न विचारलेला आहे आपण निश्चितपणे ह्या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात ज्याला मिटिंग होईल त्याला आपण याच्यावर निर्णय घेऊ आम्ही पॉझिटिव्हली आपण बघितलेलं की ज्या ज्या मी मिटिंग घेतो त्याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह निर्णय घेतो त्याच्यामुळे संदर्भात सुद्धा आपण निश्चितपणे पॉझिटिव्ह निर्णय घेऊ कारण एका शिक्षण विभागापुरता हा प्रश्न मर्यादित नाही त्याच्यामध्ये ग्रामविकासचासुद्धा रोल आहे त्याच्यामुळे ग्रामविकास आणि आपण एकत्र बसून याच्यावर निर्णय घेऊ आणि विशेषतः आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे की जिल्हा परिषदेच्या फक्त महाविद्यालय म्हणजे विद्यालय ज्याला आपण सेकंडरी स्कूल म्हणतो ती फक्त मराठवाड्यामध्ये जास्त आहेत त्याच्यामुळे त्याचा आपण विचार करू आणि योग्य तो निर्णय घेऊ